विषय येतो. तर खोट्या नाट्या बातम्या अशा पसरवल्या जातात बरं का, की ज्यांना व्हॉट्सअपची जे आता म्हणतात WhatsApp university. What is this WhatsApp university? तर अनेक गैरसमज पसरवले जातात सुभाषचंद्र बोस यांच्याबद्दल. म्हणे पंडित जवाहरलाल नेहरूंचे त्यांचे मतभेद होते, म्हणे महात्मा गांधींचे त्यांचे मतभेद होते. त्या सगळ्या चुकीच्या गोष्टी आहेत. म्हणून तुम्ही मूळ सुभाषबाबू वाचा, म्हणजे तुम्हाला कळेल महात्मा गांधींची फिलॉसॉफी काय होती आणि सुभाषचंद्र बोस यांची फिलॉसॉफी काय होती. महात्मा गांधी वाचा. महात्मा गांधी तुम्हाला सिलेबसमध्ये कुठेही मिळणार नाही. तुमच्या सिलेबसमध्ये तुम्हाला महात्मा गांधी कुठेही मिळणार नाही, तुमच्या मोबाईलवर मिळणार नाही. आवर्जून वाचा महात्मा गांधी हा कोण मनुष्य होता. ते पुढच्या काळामध्ये कुणाला सांगितलं तर खरं वाटणार नाही की एक हाडामासाचा असा मनुष्य ह्या भारत देशामध्ये होऊन गेला. म्हणून आवर्जून वाचा महात्मा गांधी. त्याच्या जोडीनं अब्राहम लिंकन वाचा की तो मनुष्य अमेरिकेचा अध्यक्ष कसा झाला, तो कुठल्या समाजातून आलेला होता, त्यानं किती काबाडकष्ट केले, ते अब्राहम लिंकन वाचा. 1971चं जे बांगला वॉर आहे त्यावेळी तुमचा जन्मही झाला नव्हता. 1971च्या बांगला वॉर ह्याचा अर्थ भारत आणि पाकिस्तानचं युद्ध झालं. त्यावेळेला इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या. ते युद्ध फक्त 15 दिवस चाललं. 16व्या दिवशी बांगलादेश स्वतंत्र झाला आणि इंदिरा गांधींनी एकतर्फी शांती जाहीर केली. त्या इंदिरा गांधीनं 15 दिवसामध्ये बांगलादेशचं युद्ध कसं जिंकलं हे अत्यंत वाचण्यासारखं आहे की ज्या युद्धामध्ये पाकिस्तानचे 97,000 सैनिक शरण आले होते. आजच्या युगामध्ये इंदिरा गांधीबद्दल काही बरं वाईट बोललं जातं, खरा इंदिरा गांधींचा इतिहास तो नाही आहे. पुढचा एक मुद्दा तुम्हाला सांगतो, गरिबी. मला माहिती आहे की तुम्ही ज्या घरातून आलाय, बऱ्याच मुलांची मुलींची घरातली परिस्थिती अत्यंत नाजूक आहे. आई वडील मिळवतात, खर्च भागत नाही, पैशाची ओढाताण आहे.
तरी पण गरिबीची लाज वाटून घेऊ नका. गरिबीची लाज वाटून घेऊ नका. गरिबीचा निषेध करा आणि गरिबीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्ही जे हातात घेतलेलं काम आहे ते काय वाटेल ते झालं तरी हातातून सोडू नका. तुमच्या ज्या गरजा आहेत त्या गरजा अत्यंत कमी ठेवा. लागेल तेवढेच पैसे खर्च करा. वडिलांच्याकडे हट्ट करू नका, मला 10,000 रुपयाचा मोबाईल पाहिजे किंवा आणखी कपडे पाहिजे वगैरे वगैरे, हट्ट करू नका. कमीत कमी गरजा तुमच्या ठेवा आणि शिक्षण तुमचं कसं पूर्ण होईल याकडे लक्ष द्या. आयुष्यामध्ये एक ध्येय ठेवा, आयुष्यामध्ये एक टार्गेट ठेवा. जो मनुष्य आपल्या आयुष्यामध्ये एक टार्गेट ठेवतो तो ते पूर्ण नक्की करतो. आणि आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट पकडा, कुठलीही एक गोष्ट आयुष्यामध्ये करण्यासारखं खूप काय आहे. एका एका क्षेत्रामध्ये तुमचं आयुष्य पुरणार नाही इतकं करण्यासारखं आहे. त्यातलं एक साधं उदाहरण तुम्हाला सांगतो. डॉक्टर बाबा आमटे नावाचे एक गृहस्थ, त्यांनी लेप्रसी ह्या विषयावर सगळं आयुष्य खर्च केलं. लेप्रसी, की ज्या लेप्रसी झालेल्या माणसाला कोण हात लावत नाही, अशा विषयामध्ये त्या माणसानं स्वतःचं सगळं आयुष्य खर्च केलं. त्यांचे मुलं, त्यांच्या सुना आज त्याच क्षेत्रामध्ये काम करतायत. म्हणून एक टार्गेट ठेवा. आयुष्यातली कुठलीही गोष्ट कमी महत्वाची नाही, कुठल्याही गोष्टीला कमी समजू नका. पुढचा मुद्दा सोशल वर्कचा. लहानपणापासून तुम्ही सोशल